आल्या पुढं? आय सकुबाई, नर्मदाबाई, हा पुढं पुढं आल्या ना, पाठीमागे जर आले ना कोणी तर त्यांना बसायला जागा मिळेल. आणि जेवढं पुढं तुम्हाला सहज ऐकायला येणार तेवढं पाठीमागं ऐकायला येणार नाही बघा. पहिल्यांदा 95-96चा कालावधी, तो काळ, त्यावेळेला प्रत्येकाच्या घरी टीव्ही नव्हता का होता? प्रत्येकाच्या घरी टीव्ही नव्हता. आणि त्यावेळेला श्रीकृष्ण मालिका चालू होती, महाभारत चालू होतं आणि कोणाच्या एकाच्याच घरी टीव्ही असायचा. मला म्हणायचंय ज्यांना कोणी त्या घरात घेतलं ना ते महाभाग्याचं. कोणी खिडकीतून पाहे, कोणी जिन्यातून पाहे, कोणी फट्टीतून पाहे, अरे काय ते. पण जो आतमध्ये जाऊन त्या टीव्हीच्या समोर बसलाय त्याला असं वाटायचंय स्वर्गातच आपण. अरे जिथे जात का टीव्ही ना आता इथं पुढे यायचे तितक्या पाठी माग काय. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. सुंदर अशी गायनाचार्य म्हणे बाप आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. आदरणीय हरिभक्तीपरायण बाबा, नाव काय? असं करू का काय ना, आता तुम्ही म्हणले म्हणून नाही तर ये तसं सर्वच माझ्यावरती प्रेम करणारे आहेत. सर्व असणारे माझ्यापेक्षा वरिष्ठ श्रेष्ठ असणारी मंडळी, वडिलांच्या समान असणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी माझ्या भगिनी आईप्रमाणे असणारे माझे या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्यासोबत आलेले माझे वडील आहेत, माझी आई माझी भगिनी आहे, माझे मालक आहेत. आज सारंच कुटुंब आणलं बरं का मी. सुंदर असे सूर्यचंद्रासारखे या ठिकाणी दोन्हीकडून दोन असणारे मृदंगवादक असणारे हार्मोनियमवादक हा शेजूळ महाराज आहेत. ताई नाव काय? हा शिवनंदताई पांचाळ या ठिकाणी सुंदर त्यांचा आवाज आहे. आणि तुम्ही संत मायबाप, आपण सर्वांनी मिळून ही भगवान परमात्म्याची सेवा त्या भगवंताच्या चरणारविंदावरती समर्पित करायची आहे. परंतु ही सेवा समर्पित करीत असताना ज्या ज्या वेळेला भगवंताचं नामस्मरण होईल त्या त्यावेळेला कुणीही हाताने टाळी वाजवायची. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
संत श्रेष्ठ माऊली ज्ञानोबा या अभंगामध्ये या साधकाला उपदेश करतात, या साधकाला दिशा देण्याचं काम करतात. ते साधक आहे भक्ता, त्या भगवंताला पाऊस जाणू पाहतोयस, त्या भगवंताला तुला जाणायचंय ना, तो नक्की कुठे रे राहतोय? त्या परमात्म्याला पाहत पाहत तो फिरतोय. अरे कुठे कुठे तो फिरत नाही. कुठे शोधिशी मथुरा, कुठे शोधिसी काशी,
कुठे शोधिशी रामेश्वरन, कुठे शोधिशी काशी, कुठे शोधिशी रामेश्वरन,
कुठे शोधिसी काशी,
हृदयातील भगवंत राहिला, हृदयातील भगवंत राहिला, हृदयातून उपाशी, कुठे शोधिशी रामेश्वरन, कुठे शोधिशी काशी.
कुठे शोधिसी रामेश्वरा, कुठे शोधिसी काशी, हृदयातील भगवंत राहिला, हृदयात उपासी, कुठे शोधिसी रामेश्वर. कुठे कुठे आपण जातोय? 2 धाम यात्रा, 4 धाम यात्रा. आज मला येतानेच रस्त्याने फोन आला, नाव नाही सांगणार. म्हटले ताई, मला असं वाटलं काय तारखेचाच आहे. नाही, आमच्या लोकांना फोन आला म्हटलं हेच वाटतं ना, आलाय बा तारखेचा, इकडून तिकडून झालं ना चालू आहे की नाही. म्हटले काय ताई, म्हटले ठीक आहे, काय चाललं काय नाही, म्हटले काय नाही. म्हटले मग फोन एवढ्यासाठी केला होता, म्हटले आपण 2 धाम यात्रा काढतोय. म्हटले मग बघा आपल्याला काही काय, आपल्याला काही शिट आणि कुठं म्हणे तुमच्या तिकडं. अरे बाबा म्हणलं आमच्या तिकडे ज्या ठिकाणी ज्या एका एकरामध्ये 10 क्विंटल कपाशी व्हायची तिथं 2 क्विंटलवर आली, आणि तुझ्या 2 धाम कुणाकडे चालले? त्यातल्या त्यात इकडून तिकडून 9100 कपाशी झाली होती. आमच्या लोकांना असं वाटलं 12 होईल, भाव भाव 12,000.
आमच्या लोकांनी अशी कपाशी ठेवली घरात, कपाशी अशी ठेवली घरात, 12,000 होणारच. काही ठिकाणी 10,000 शंभरने कपाशी मागितली. शेतकरी राजा कसं करायचं माहिती का? जसं आता मुलीचे वडील करतात
तसं
बघा ना, आम्हाला एखादी नाही नाही अजिबात नाही, लग्नात नाही, या वर्षी तर अजिबातच नाही. जसं त्या मुलीच्या वडिलाला पल आलंय तसं कापसावाल्याला पल आलं होतं बरं का, आलं होतं, आलं होतं. आणि थोडाच दिवस राहिलं, कपाशीचं म्हणते मी, थोडेच दिवस राहिलंय आणि झाला ना 7,000. लोक नुसतेच म्हणतात आता दिला असतात बरं झालं असतं, दिला असता तर उत्पन्नही नाही, भावही हातातून गेला. मग लोक म्हणते तुम्हाला तर म्हणलं होतं आम्ही देऊन टाका. अहो आम्हाला वाटलं भाव कमी होईल, जास्त होईल, पण तो कमी झाला का? आम्हाला वाटलं आपल्या असणारं जे बेनिफिट आहे, जे कपाशी कमी आहे, परंतु कमी कपाशीत आपल्याला जेवढं असणारं उत्पन्न निघायचं, कमी असलं तरी चालेल पण पैसा तेवढा मिळायला पाहिजे होता, म्हणून आम्ही दाबून धरल्या. काय
कपाशी
दाबून धरल्या?
कपास.
आम्हाला वाटलं लई पहिल्यांदा आम्ही दिला ना मुलायला, त्याच्यासाठी आम्हाला बेनिफिट काढायचंय, आम्ही दाबून धरला. कोणाला आता कळेल, कोणाला सकाळी कळेल. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठ्ठल विठ्ठल विठाला विठाला.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे मायबाप, भगवंताच्या पर्यंत तुम्हाला जायचं आहे. जे जाणकार आहेत ना त्यांच्या माध्यमातून जावं. स्वतःच्या मनाने जर शहाणपणा केला, अरे कुठं जातो, दोन धाम जा नाही तर चार धाम जा. अरे रजकणाने असणारे पुणेच झालेली ते भूमी आहे, परंतु तिथे जाऊन तो सापडेला ज्याची शाश्वती नाही. तो भगवंत एका ठिकाणी आहे, आपण दुसरीकडे त्याला शोधायला जातोय. विचार करण्याजोगी गोष्ट आहे. तो बाजूला आहे, अरे जे ब्रह्मांडात आहे तेच पिंडात आहे. आपण आपल्यामध्ये शोधण्याचा बाजूला ठेवतोय आणि बाजूला कुठेतरी नेतोय.
देव आहे देव आहे हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे.
देव आहे देव आहे हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून.
ए देव आहे देव आहे हृदय मंदिर पाहे, देव आहे देव आहे, हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे.
हरी बोल.
हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे पाहे.
कुठं आहे मायबाप? कुठं आहे भगवंत?
काया ही पंढरी आत्मा विठ्ठल, काया ही पंढरी.